Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहर ग्रामीण अन् एसआरपीमध्ये पोलीस भरती, खाकी वर्दी चढवणाऱ्यांसाठी संधी. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय, ग्रामीण पोलीस दल तसेच एसआरपीएफमध्ये रिक्त असलेल्या पदे भरण्यात येणार आहे. यामुळे प्रदीर्घ कालावधीपासून पोलीस सेवेत जाऊ इच्छिणाऱ्यांसाठी संधी निर्माण झाली आहे. शहर पोलीस आयुक्तालयात पोलीस चालक पदासाठी 32 जागा असून पोलीस शिपाई पदासाठी 16 अशा एकूण 48 जागा भरल्या जाणार आहेत. तर सोलापूर ग्रामीण पोलीस दलामध्ये रिक्त पोलीस पदासाठी 85 तर पोलीस चालक पदासाठी 9 पदे भरली जाणार आहेत. सशस्त्र पोलीस बल क्रमांक 10 येथे रिक्त पदाची भरती होणार आहे. प्रत्यक्ष किती पदासाठी ही भरती हे नमूद केलेले नाही. संबंधित पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यासाठी 5 ते 31 मार्च ही मुदत देण्यात आली आहे. तिन्ही विभागासाठी मराठा आरक्षण 10% ठेवण्यात आल्याचे पोलीस प्रशासनाकडून दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे.